ठाणे रेल्वे स्थानकाबाहेर रिक्षा प्रवाशांची भली मोठी रांग पाहायला मिळाली. CNGच्या तुटवड्यामुळे ठाण्यामध्ये रिक्षा चालकांची खूप मोठी गैरसोय झाली आणि त्यामुळे प्रवाशांची सुद्धा गैरसोय झाली आहे. CNG पंपावर CNG उपलब्ध नव्हता आणि त्यामुळे पंपावर रिक्षांची मोठी रांग पाहायला मिळाली. तर रिक्षा स्थानकामध्ये रिक्षा येत नसल्यामुळे प्रवाशांची रेल्वे स्थानकाबाहेर रांग लागलेली असून प्रवाशांनी सुद्धा या संदर्भात नाराजी व्यक्त केली आहे. तर तिथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी शुभम कोळी यांनी, पाहूयात.
CNG तुटवड्याचा थेट फटका आता रिक्षा चालकांना आणि त्याचबरोबर रिक्षा प्रवाशांना देखील मोठ्या प्रमाणात ठाणे शहरात बसताना पाहायला मिळतोय. आपण पाहिलं तर ठाणे रेल्वे स्थानकाबाहेरील महत्वपूर्ण अशा रिक्षा स्थानकावरील प्रवाशांची मोठी गर्दी आपण या ठिकाणी सध्या पाहत आहोत आणि परंतु प्रवाशांची गर्दी असल्यामुळे या ठिकाणी CNG उपलब्ध नसल्यामुळे रिक्षा ज्या आहेत या रिक्षा स्थानकामध्ये येत नाहीत आणि मोठ्या प्रमाणात प्रवाशांना अडचणींना जे आहे ते सामोरे जावं लागत आहे. गेल्या सकाळपासूनच आपण पाहिलं तर ठाणे शहरामध्ये CNGचा तुटवडा जो आहे तो मोठ्या प्रमाणात भासताना दिसून येत आहे. CNG पंपावर देखील रिक्षांच्या मोठ्याच मोठ्या रांगा ज्या आहेत लागलेल्या आहेत. CNG उपलब्ध त्या रिक्षामध्ये होत नसल्याने रिक्षा ज्या आहेत आपण पाहिलं तर रिक्षा स्थानकावरती येत नाहीत आणि त्याचमुळे याचा मोठा फटका जो आहे तो कुठेतरी या सर्व रिक्षा प्रवाशांना बसताना आपल्याला पाहायला मिळतोय. मोठी रांग जी सध्या ठाणे रेल्वे स्थानक परिसरामध्ये रिक्षा प्रवाशांची लागलेली आहे आणि गेल्या अनेक तासांपासून अनेक प्रवासी आपण पाहतो तात्काळ या ठिकाणी रिक्षाच्या प्रतीक्षेमध्ये आपल्याला उभे असले दिसत असेल. माझ्यासोबत काही प्रवासी देखील या ठिकाणी आहेत. सर, काय सांगाल, कुठे नेमकं तुम्हाला जायचं आणि CNGचा तो तुटवडा पडला त्याचा काही परिणाम प्रवाशांवरती होतोय का?
खूप परिणाम होत आहे. टायमिंगला आम्ही ऑफिसला पोहोचू शकत नाही. एवढी गर्दी, 2-2 किलोमीटर लाईन लागते. ऑन the टायमिंगवर जायचं म्हटल्यानंतर खूप आम्हाला त्रास सहन करावा लागतो. याच्यासाठी काहीतरी यांनी पर्याय शोधला पाहिजे. ते दररोजच आहे. दररोज आम्हाला ऑफिसला यायचं म्हटलं का आम्हाला पहिलं ऑफिसला जायचं कसं, दोन दोन तास लाईनला उभं राहावं लागतं.
निश्चित निश्चित पाहिलं तर CNGचा तो तुटवडा पडलेला आहे, त्यामुळे अनेक प्रवाशांची गैरसोय या ठिकाणी ठाणे शहरामध्ये देखील होताना पाहायला मिळते. त्याचमुळे आता CNGचा प्रश्न नेमका केव्हा पूर्वपदावरती येईल आणि केव्हा हा प्रश्न मिटेल हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे. Shubham Koli, Zee Media, Thane.
Zee 24.